अंगारकीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता चाललो आहे देवळात विठोबाच्या. तर मित्रांनो, मी, छकुली आणि गायत्री असे तिघंजण जात आहोत शाळेत आहे आता. तुझं नाव काय?
श्रेयस.
पूर्ण नाव काय तुझं बाबू?
श्रेयस.
थांब, जातो जावतं कशा दाखवू दे. काय काय घेतलं नाही, मी काय घेऊन नाही जाणार, फक्त काय काय घेतलं बघूया. हे बघा, दोघं जण आले आहेत. थोडंसं थंड होऊ दे. केलं बाबू, कोणी मदत केल्यान? हे बघा, फुलले बघा. नमस्कार मित्रांनो, मी नितेश गुरव तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण देवळात जात आलो गणपतीच्या, विठोबाच्या देवळात. गणपतीची मूर्ती असं आपण तिकडे जात आलो आता. सो चला तिकडे जाऊया. छकुली वकुरी आहे, छकुली आणि गायत्री आपल्यासोबत. अंगारकीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता चाललो आहे देवळात विठोबाच्या. हे बघा, विठोबाच्या देवळात गणपतीची मूर्ती आहे आणि गणपतीचं एक छोटंसं मंदिर आहे. सो आपण तिकडे जाऊया आता. आणि नडणी चालू आहे, काही काही ठिकाणी उकाळ चालू आहे. सगळीकडे असं काय नाही वातावरण आहे. संध्याकाळचं बघा असं प्रसन्न वातावरण मस्तपैकी असं. तर मित्रांनो, मी, छकुली आणि गायत्री असे तिघंजण जात आहोत शाळेत आहे आता. गणपतीचं दर्शन करून झालं आहे आणि आपण आता जात आहोत शाळेकडे. जरा छकुलीचं काम आहे. तर आता आपण इथं शाळेकडे. आपली सुंदर अशी शाळा मस्तपैकी. ही बघा आपली शाळा, पूर्ण प्राथमिक शाळा फोंडा गांगोवाडी. आणि इथे आपण सातवीपर्यंत शिक्षण घेतला. मस्त अशी शाळा. पहिला आधी मग त्या साईडला काहीच नव्हतं तिकडे, एवढंच आणि एवढं होतं, हे पण नव्हतं, हे आणि त्या साईडला तिकडचं आहे. सो आपण काहीतरी व्हिडिओ टाकू शाळेचा, सगळे मित्र मित्र असले की. आणि आपण आता जाऊया पातळ्यांच्या दुकानावर. बाबू, काय काय घेतलं दाखव बघूया. तुझं नाव काय?
श्रेयस.
पूर्ण नाव काय तुझं बाबू?
श्रेयस.
थांब, जातो जावतं कशा दाखवू दे. काय काय घेतलं नाही, मी काय घेऊन नाही जाणार, फक्त काय काय घेतलं बघूया. तुझी वाटणी कोणती याच्यातली?
हा.
तुझी वाटणी कोणती?
इथे माझ्या आणि ह्या त्याचा.
हां.
पेट तुझा दाखव.
मग तुझ्या पप्पांचं नाव काय बाबू?
हा.
तुझ्या पप्पांचं नाव काय सांग.
आ,
ते सांग. माहीत नाही. <laughs> तो होय कोणचो बाबू? गायत्री जोयलांचो. आणि तू?
तू जोईल सर.
टाटा बोल. टाटा. <laughs> त्यांची मजा बघ, विचार ते नाव विचार वाटेक लागले तेव्हा पळा रे. हे बघा, दोघं जण आले आहेत.
मोठे शाळेचे विद्यार्थी आहे बघा. आणि आता खाऊक जातात. आता आम्ही पण खाऊक वाटणी आहे बघा, आमची पण वाटणी आहे. गौरी
आमका पण.
आता आपल्या दोघं जण भेटलेत अजून एक्स्ट्रा, भावेश आणि गौरी. आणि आपण आता आम्ही जाऊया चालत चालत. आता मधल्या वाटेन जाऊचा का रे भावेश? मधल्या वाटेन जाऊचा? हां, मग छत्री माझी ठेवून गेलो बघा आई. आम्ही म्हटलं लॉंग छत्री ठेवून गेलो आमचो. काय रे बाबा, अशी करतात भाव हे काय? हा, काकाची छत्री पण घेत नाही. ही आपली घाटी, आपण घाटीनं खाली जाऊया. ऑलमोस्ट मी इकडून जास्त काही येत नाही, तिकडनंच जातो आम्ही गेलो होतो. आणि आमची मस्तपैकी जुनी आठवण शाळेची. आणि घाटी ही पहिले अशी नव्हती, लय दगड बगड होते. <laughs> आता ते व्यवस्थित सिमेंटची बांधले नाही या, चालण्यासारख्या केलं नाही. गाडी पण जाते इथे आता खाली, पहिले जायचं नाही जास्त वगैरे. आणि आमची ही शाळेची घाटी. आणि गौरी आमचा आता हायस्कूलात जाता, शाळेत टॉपर आता. हे बघा लाईनीत असे तिरडे लावलेले आहेत, तिरडे. ते तुमका सांगेन मी तिरडे काय असतात ते, जेव्हा ते फुलतील ते तेव्हा तुमका आपोआप समजते. ते बघा तिरडे मस्तपैकी ती ना तुळशीच्या बाजूक पण लावणार असे लाईनीत लावणार आहेत, लाईनीत. हे बघा एकदम व्यवस्थित त्या बाजूला की व्यवस्थित लावणार ना, म्हणजे आता हे मस्तपैकी असे फुलतले वगैरे. आणि लाल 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 फुलाचे येतात ना, लाल फुलं आहेत तरी. हे बघा हा तुळशी मात्र मस्त असे टवटवीत झाले आता, पाणी भेटल्या भेटल्या पावसाचा नाही तुळशी तुमच्यो मस्त टवटवीत झाले तो. हे भाऊ भाऊ मस्तपैकी असे. इकडे मोदकाची तयारी चालू आहे. आपण चकोरीच्या आता घरी आलो, तिकडून वगैरे सगळीकडे जाऊन ते भात बीत लावत होते, ते लावणी वगैरे करून आता आपण घरी आलो आहे. आणि चकोरीची आई मोदक बनवते बघा, पीठ भागवता उकडीचे मोदक. आणि बघा गरम पाणी वापरतात उकळतात हे बघा, वाफ वगैरे येतात. आता इथं आपल्याला मोदकाच्या सारणाची तयारी चालू आहे बघा. मंद गॅसवरती ते आता मस्तपैकी कडवणार आहे व्यवस्थित, थोडंसं लाल करणार आहे त्याला, एक जीव होणार ते. आणि काढून घेतला बघा व्यवस्थित. थोडंसं त्याला आता हे करूया, थोडंसं थंड होऊ दे आणि नंतर मग आपण मोदक बनवूया. इकडे आपल्या मोदकाचं काम चालू आहे, पाती बनल्यात मोदकाच्या. सो चला. हे बघा. हे बघा, हे मस्तपैकी चकोरीने गेला असा.
तर मस्तपैकी असं मोदक बनवता विराज, हे बघा. आणि इकडे बाकी सगळं काम झालं. छकुली पण आमचे मोदक बनवतात. तू मोदक केला बाबू? कोणी मोदक केल्यान? हो, मस्त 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 मस्त. विराजने आमच्या मोदक केला बघा.
असा म्हण, आईकडनं पीठ घेतलंय, सारण घेतलंय आणि मोदक केलं.
मन बाबू. दादा सम. तर हे बघा, आपल्या झाले मोदक व्यवस्थित. हे बघा मस्तपैकी. सावकाश सावकाश, कमी कर गॅस. हे बघा, मस्तपैकी फुललेत बघा, मस्तपैकी फुलले. हे बघा, फुललेत बघा.
असे.
तर मित्रांनो, तुमका माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.